शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी किंवा कर्जमाफीसाठी चंद्रशेखर बावनकुळे, जे राज्याचे महसूल मंत्री आहे, यांनी घोषणा केलेली आहे आणि एक एक निकष कर्जमाफी संदर्भातले आता त्यांनी जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात चांगला, सर्वात मोठा आणि सर्वात लोकांना आवडेल असा निकष, वेगवेगळे निकष चंद्रशेखर बावनकुळे हे जाहीर करणार आहे. याच्या अगोदर सुद्धा बच्चू कडूंच्या आंदोलनात त्यांनी सांगितलं होतं, तशाप्रमाणे आता यांनी 2 दिवसापूर्वी तुम्ही ऐकलेलं असेल टीव्हीवर बातम्यामध्ये की आता यांनी नवीन निकष जाहीर केलेला आहे आणि तो निकष काय आहे ते आपण बघणार आहे. खूप इंटरेस्टिंग आणि तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना आनंद देईल, मनात असं या सरकारबद्दल खूप अशा चांगल्या भावना उफाळून येतील अशा प्रकारचा हा निकष का शेतकऱ्यांसाठी चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलेला आहे. तर यांनी जो निकष जाहीर केलेला आहे कर्जमाफीचा, तर तो सर्वात पहिला निकष आहे की शेतकऱ्यांकडं जर फार्म हाऊस असेल तर त्यांना कर्जमाफी मिळणार नाही. तर आता फार्म हाऊसची की संकल्पना काय आहे, फार्म हाऊसची व्याख्या काय आहे आणि फार्म हाऊस म्हणजे काय आहे हे आपण समजून घेणार आहे. सरळ सरळ आणि एकदम साध्या शब्दात सांगायचं म्हणजे शेतात किंवा ग्रामीण भागात बांधलेलं असलेलं घर म्हणजे फार्म हाऊस. त्याची दुसरी आणखी व्याख्या आहे, शेतात किंवा ग्रामीण भागात लोकांचं निवासस्थान, त्याला फार्म हाऊस म्हणतात. आणखी वेगळी व्याख्या आहे, शेतात बांधलेलं घर किंवा झोपडी त्याला फार्म हाऊस असे म्हणतात. आता अशी जर तुमच्याकडं शेतामध्ये किंवा ग्रामीण भागात असं घर जर बांधलेलं असेल तर तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. हा निकष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलेला आहे. तर शेतकरी हे सहसा माझ्या माहितीनुसार खेड्यात राहतात, ग्रामीण भागात राहतात किंवा शेतात राहतात, खास करून पश्चिम महाराष्ट्रात. तर तुमची जर तुमच्या शेतात झोपडी असेल, तुम्ही जर साधं पत्र्याचं शेड बांधलेलं असेल किंवा पक्कं सिमेंटचं जरी घर बांधलेलं असेल तरी तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. कारण देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास आता चालू झालेला आहे, निकष एक एक जाहीर व्हायला लागलेले, योग्य वेळ आता कधीतरी येणारच आहे. तर त्यांच्या देवेंद्र फडणवीस यांची योग्य वेळ पण आपण ह्या व्याख्येत समजून घेऊ. योग्य वेळ म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची योग्य वेळ अशी आहे, त्यांनी सांगितलेलं आहे दुष्काळ ज्या वर्षी पडेल त्या वर्षी आम्ही कर्जमाफी करू. म्हणजे शेतकऱ्यांचं वाईट चिंतन, शेतकऱ्यांबद्दल वाईट विचार करण्याची जी मानसिकता देवेंद्र फडणवीस यांनी याच्यातून दाखवून दिलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांवर दुष्काळ पडला पाहिजे, मग त्या दुष्काळात आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. म्हणजे शेतकऱ्यांच्या वाईटाची वाट बघणारे हे राज्याचे पहिले मुख्यमंत्री असतील की जे शेतकऱ्यांचं दुष्काळ यावा आणि शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं, शेतकऱ्यांना शेती पिकवता येऊ नये याची वाट बघणारे हे देवेंद्र फडणवीस. तर आता तुम्हाला जर प्रधानमंत्री आवास योजनेतून जरी तुम्ही शेतात घर बांधलेलं असेल तरी तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही, असे हे चंद्रशेखर बावनकुळे शेतकऱ्यांना बदनाम करण्याचं यांचं हा डाव आहे. येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी देता येऊ नये किंवा न देण्यासाठी राज्यामध्ये एक वातावरण निर्मिती करण्याचं काम बावनकुळे यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे जनतेमध्ये असा संदेश जाईल याच्यातून की फार्म हाऊस बांधलेले असतात शेतकऱ्यांनी आणि त्यांनी असं म्हणलेलं आहे का शेतकरी हे बँकेकडून कर्ज घेतात आणि फार्म हाऊस बांधतात, म्हणून अशा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी करणार नाही. बावनकुळे साहेब, तुम्ही आमदार किंवा मंत्री आहात, तुम्हाला मंत्री म्हणून 2.5 लाख रुपये मानधन मिळतं, तसंच बंगला मिळतो, सरकारी गाडी असते, तुम्हाला खानसामा असतो, म्हणजे तुमच्या तिथं बंगल्यावर स्वयंपाक करणारा का एक व्यक्ती असतो, मोफत तुम्हाला फोन दिला जातो. तसंच आमदारांना 1.5 लाखाचं मानधन असतं, मोफत फोन, गाडी, मेडिकल क्लेम, लाईट बिल, आणखी अनंत सुविधा असतात. तुम्हाला जर गाडी खरेदी करायची असेल तर त्या गाडीचं व्याजसुद्धा महाराष्ट्रातली जनता भरते. मग अशा परिस्थितीत एखाद्या शेतकऱ्याची जर झोपडी असेल किंवा साधं प्रधानमंत्री आवास योजनेतून बांधलेलं घर असेल तरी तुम्ही जर शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नसाल तर तुम्हाला या राज्यात फिरण्याचा आणि शेतकऱ्यांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. वास्तविक शेतकरी फार्म हाऊस बांधतात असं म्हणून तुम्ही शेतकऱ्यांचा अपमान केलेला आहे आणि शेतकऱ्यांची बदनामी सुरू केलेली आहे. तर आता हे शेतकऱ्यांनी समजून घ्यायचं आहे. वास्तविक कर्जमाफी यांनी अगोदरच निवडणूक झाल्यानंतर करणं अपेक्षित होतं, परंतु आता जवळजवळ एक वर्ष उलटत आलं तरी पण यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जर लोकांनी किंवा पत्रकारांनी यांना आठवण करून दिली तर हे शेतकऱ्यांची बदनामीकारक वक्तव्य करून शेतकऱ्यांची बातमीतून दुर्लक्ष किंवा शेतकऱ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र मात्र यांच्याकडून सुरू आहे. फार्म हाऊस बांधतात म्हणजे शेतकरी श्रीमंत आहे असं यांना सांगून लोकांमध्ये एक वेगळा नॅरेटिव्ह सेट करायचा आहे. तर शेतकऱ्यांनी आता हे समजून घेतलं पाहिजे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.